नहीं तर खुर्ची. हे तिथे माझं करायचं काय? महानगरपालिकेचं करायचं काय? वाद का जाणार? वाद का जाणार? महानगरपालिकेचं करायचं काय? कमिशनर साहेब ऐकत नाही. कमिशनर साहेबाला आवाज जाता का नाही आमचा? हा? पैशावाला महानगरपालिकेचं करायचं काय? वाद का जाणार? वाद का जाणार? महानगरपालिकेचा तो मिळालेला नाही. सक्षम ॲप बंद करण्यासाठी आणि शिष्यवृत्ती जी आहे बाल बाल संगोपन शिष्यवृत्ती या मागणीसाठी हे आंदोलन आहे. आणि जोपर्यंत महानगरपालिका प्रशासन यांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. गेट समोरून आम्ही कुठंच जाणार नाही. आमचा पाच महिन्याचा निधी हा लवकरात लवकर आजच्या आज महानगरपालिका प्रशासनाने दिव्यांग यांच्या अकाउंटमध्ये वर्ग करावा आणि दोन हजार पंचवीसचा जो उरलेला निधी आहे तो दिवाळीच्या पहिले पहिले यांच्या अकाउंटमध्ये पूर्णपणे जमा करावा. नसता हे जे आंदोलन आहे हे आंदोलन अजून जास्त चिघळल आणि या आंदोलनाला महानगरपालिका प्रशासनाने चिघळू देऊ नये आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या.
म्हणजे निधी जे आता सध्याला महानगरपालिकेकडे उपलब्ध आहे का तुम्हाला द्यायचं?
हो, मग महानगरपालिकेकडे उपलब्ध आहे ना साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. महानगरपालिकाला निधी आत्तापासून नाही, दोन हजार सोळा.
साहेब यांनी काढला हाच सर्वात मोठा पुरावा आहे साहेब. त्याचे बातम्या पेपरमध्ये होत्या, न्यूजमध्ये होती, प्रत्येक आपल्या औरंगाबादच्या सर्व न्यूज स्टेट न्यूजपेपरमध्ये याचे स्टेटमेंट आहे. महानगरपालिका आयुक्त यांनी लवकरच त्याच्यावर कारवाई करण्याचं सुद्धा सांगितलं होतं आणि त्या विषयात आप आमची संघटना कामगार एकता संघटना सॉरी कंत्राटी कामगार संघटनेतर्फे सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की या अधिकाऱ्यावर तत्काळ कारवाई करा, याची चौकशी करा, याची ईडी मार्फत चौकशी करा आणि जेवढे पण या घोटाळ्यामध्ये गुरफळलेले जेवढे अधिकारी आहे त्यांना आपण लवकरात लवकर सस्पेंड करा आणि त्यांना दंडित करा. स्वतः महा महानगरपालिका आयुक्त हे घोटाळे काढतात आणि पुन्हा त्यांनाच बगल देतात. हाच एक सर्वात मोठा पुरावा आहे का महानगरपालिका आयुक्त साहेबांनीच हा घोटाळा काढलेला आहे.
नाही, घोटाळा कळाल्यानंतर त्याचं अ, चौकशी झाली का ते अ, गुलदस्त्यात आहे आता सध्या?
ते अजून गुलदस्त्यात आहे साहेब. कारण कसं आहे, मी निवेदन दिलं होतं महानगरपालिका आयुक्त साहेबांना का यांच्यावर कारवाई करून यांना तत्काळ यांची चौकशी करण्यात यावी, एक समिती नोंदवा, एक समिती हे करा आणि त्या समितीनुसार यांची तुम्ही चौकशी करा. अजूनपर्यंत त्यांनी समितीसुद्धा स्थापन केली नाही किंवा त्यांची चौकशीसुद्धा चालू नाही आहे. कारण तो भ्रष्टाचार अधिकारी, भ्रष्टाचारी अधिकारी सूर्यवंशी आणि त्याचा डिपार्टमेंट अजूनही त्याच ठिकाणी ड्युटीवर आहे. अजून त्याच्यावर कुठली कारवाई का बरं झालेली नाही आहे याचा सुद्धा आम्ही साहेबांना दोनदा भेटून त्यांच्याशी चर्चा केली मान्य आयुक्त साहेबांशी. पण मान्य आयुक्त साहेब एवढंच बोलले की चौकशी चालू आहे ते होणार आहे. आणि तो कर्मचाऱ्यांचा पैसा आहे, कर्मचाऱ्यांचा जो डी ए आहे तो वाढवून यांनी ते पगार उचललेली आहे ठेकेदारांनी. त्याच्यामध्ये गॅलेक्सी एजन्सी आहे, अशोका एजन्सी आहे. अशोका एजन्सीने तीन टप्प्यामध्ये पैसे देण्याचे कबूल केलं होतं, ए गॅलेक्सी एजन्सीने पैसे देण्याचं कबूल केलं होतं. मग याचा अर्थ तो घोटाळा झालेलाच आहे ना. घोटाळा तर झालाच ना साहेब.
बरं जे
तो जेव्हा हे पैसे द्यायचं परत करायचं जर हे जर बोलताय तर हा घोटाळा झालेलाच आहे. मग महानगरपालिका आयुक्त का बरं शांत झोपलेले आहे?
बरं जे एजन्स्या ऐका ना ऐका ना तुम्हाला एक प्रश्न असा आहे, जे एजन्स्या महानगरपालिकामध्ये चालतात हे घोटाळ्या आ, आणि संबंधित अधिकारी मिळून करतात का?
महानगरपालिका आयुक्तांना हो, संबंधित अधिकारी आणि एजन्सी मालक यांना हे दोघं मिळून हे घोटाळे करतात. आता याच्यातमध्ये वाटा किती लोकांचा आहे ते मी नाही सांगू शकत, परंतु जेवढे पण घोटाळे होतात एकटा ठेकेदारही करू शकत नाही, कारण की त्यांनी घोटाळा केला तो घोटाळा अधिकाऱ्याच्या समोर येईल आणि समोर आल्यानंतर अधिकारी त्याला बिल देणार नाही. ज्या वेळेस ते बिल वाढून येईल, मागच्या महिन्यापेक्षा या महिन्यात बिल वाढून आलेलं आहे, मग त्याच्यावर त्यांची चर्चा होती, बाबा इतना टक्का ठीक आहे सर, हो गया बिल पास. कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये तोच पगार आणि इथून पगार वाढवून घ्यायचा.
तर आता सध्याला किती दिव्यांगाचे पैसे थकलेले आहे या पगार?
सर्वच आपल्या शहरातील सर्व दिव्यांगाचे पैसे थकलेलेच आहे पाच पाच
दिव्यांगा दिव्यांग साडे
किती संख्या किती संख्या?
महिन्याचे.
पाच हजार.